News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
मावळचे मनसेचे उपाध्यक्ष भाई मोजेस दास यांचा 58वा वाढदिवस देहूरोड शहरामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी 10 वाजता देहूरोड कॅन्टॉन्मेंट बोर्ड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण करण्यात आले. यावेळी कॅन्टॉन्मेंटचे हॉस्पिटल मुख्य डॉक्टर चाटे यांच्या हस्ते हार अर्पण करण्यात आले व सायंकाळी 7 वाजता देहूरोडच्या विविध संस्थेच्या वतीनं मोजेस दास यांचा वाढदिवस ठिकठिकाणी केक कापून साजरा करण्यात आला. त्यामध्ये शीतळानगर, गांधीनगर, निगडी तळेगाव अशा विविध ठिकाणी मोजेस दास यांच्या वाढदिवसानिमित्तानं केक कापून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ॲडव्होकेट दाभाडे यांच्या कार्यालयात भावी आमदार बापू भेगडे यांनीही मौजे दास यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन फुलगुच्छ दिले. देहूरोड शहरामध्ये मोजेस दास यांचा मोठा जोमात वाढदिवस साजरा करण्यात आला. देहूरोडचे सामाजिक उद्योजक जलीलभाई शेख यांनीही महर्षी वाल्मिकी चौक या ठिकाणी केक कापून मोजेसभाईंना शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर पारशी चाळ या ठिकाणी मोजेसभाई यांचा वाढदिवस स्थानिक नागरिकांच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात आला. मोजेसभाई यांच्या वाढदिवसानिमित्तानं मुलांना, मंडळाच्या कार्यकर्त्यांना ढोल लेझिम वाटप करण्यात आले. तसेच ढोल लेझिमचा सराव या ठिकाणी चांगल्या प्रकारे घेतला गेला. मुलांनी चांगल्या प्रकारे मोजेसभाईंचा वाढदिवस साजरा केला. तसेच मोजेसभाई यांच्या वतीनं गोरगरिबांना अन्नदान करण्यात आले. वाढदिवसाच्या निमित्तानं विविध कार्यक्रम मावळ, पिंपरी चिंचवड, देहूरोड अशा विविध ठिकाणी घेण्यात आले व शुभेच्छा देण्यात आल्या. अनेक मान्यवरांच्या वतीनं मोजेसभाई यांना शुभेच्छा देण्यात आल्या. फोनद्वारे तसेच व्हॉट्सअपवरून प्रत्यक्षात भेटून त्यांचे प्रेम व्यक्त केले. वाढदिवसाच्या कार्यक्रमाने निमित्ताने अनेक मान्यवरांची उपस्थिती या ठिकाणी दिसून आली. यावेळी उमा राईट संस्थापक अध्यक्ष MD Chaudhari तसेच ज्येष्ठ पत्रकार अशोक कांबळे तसेच शिवसेना शिंदे गटाचे अध्यक्ष दीपक चौगुले, बाबू हिरमटकर महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, जंगली बाबा कांबळे, इंजिनियर प्रोफेसर करणभाऊ ताटे, उद्योजक रोहित ताटे, मनसेचे मावळचे निरंजन चव्हाण, विजय पवार, संविधान रॅलीचे सल्लागार सामाजिक कार्यकर्ते मुन्नाभाई तसेच RPI Athawale गटाचे कुकी तसेच शहर अध्यक्ष देहूरोड गायकवाड, जर्नालिस्ट असोसिएशन, राष्ट्रीय पत्रकार संघ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर रामदास भाऊ ताटे, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे सोनी, शहर अध्यक्ष शरद पवार गटाचे नेते हिरामन साळुंखे, काँग्रेसचे नेते जलीलभाई शेख, मोहसिन शेख, अमीर शेख, उद्धव ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते रमेश जाधव, मनसेचे विद्यार्थी सेना मावळ तालुका अध्यक्ष अशोक कुठे, तालुका उपाध्यक्ष मनसे निरंजन चव्हाण, सय्यद बाबाजी तरस तसेच मनसेचे देहूरोड शहर माजी अध्यक्ष जॉर्ज दास. यावेळी विविध कराटे स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल, अनेक मेडल मिळवलेली मयूर घोंगट, वयवर्ष 12 या मुलाचे सत्कार यावेळी करण्यात आले. अशरफ शेख इंजिनियर हे यावेळेस उपस्थित होते. सिद्धिविनायक मित्र मंडळचे संस्थापक अध्यक्ष जॉर्ज दास, मंडळाचे सभासद तनिष्क दिखाव, मानव डीलर, रितेश लोट, मोहिते बंद, कुणाल गुच्छंद, सचिन नाईक, अबूत शेख, रोहित बुबक व इतर मंडळांचे सभासद या ठिकाणी उपस्थित होते. ढोलताशा मुलांना मिळाल्यामुळे मुले खूप खुश होती व आनंदाने त्यांनी ढोलताशा वाजवून मोजेस भाई यांचा वाढदिवस साजरा केला. सकाळपासून विविध कार्यक्रम घेण्यात आले. महाराष्ट्र न्यूज K9 प्रतिनिधी आकाश ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.